या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातील गव्हानकुंड शेकदरी धरणाच्या धबधब्याजवळ अभिषेक दीपकराव गहुरकर हा फोटोग्राफर फोटोशूट करण्याकरिता गेला असता तेथे पाच अज्ञात इसम हे दारू पिऊन आले आणि फोटोग्राफरला थापडा बुक्यांनी मारहाण करत चाकूचा धाक दाखवत फोटोग्राफर जवळील पैसे व कॅमेराचे दोन मेमरी कार्ड घेऊन गेले. ही घटना मंगळवारी दुपारी अडीच वाजता घडली. या घटनेचा फोटोग्राफर असोसिएशन वरुड तालुक्याने निषेध केला आहे.
नेमकं काय विषय सगळे एकत्र जोडले, काय विषय तुमचा?
आज दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीसला आमचे एक फोटोग्राफर बंधू गव्हानकुंड येथे फोटोशूटसाठी गेले होते. त्यांच्या क्लायंटसोबत ते फोटोशूटसाठी गेले असताना तर तिथे चार पाच दारुडे अननोन व्यक्ती आले आणि त्यांनी चाकू दाखवून, चाकूचा धाक दाखवून आमच्या फोटोग्राफरला मारहाण केली आणि तसेच त्याला पैशाची मागणीसुद्धा केली. त्याच्यासोबत लेडीज क्लायंटसुद्धा होते, तर त्यांना थोडी दमदाटी केली आणि बाकीच्यांना मारहाण केली. तसेच त्यांनी चाकू दाखवून की चाकूचा धाक दाखवून त्यांना पैसे मागितले. पैसे तर मागितलेच मागितले, त्यांच्या खिशातून त्यांनी मेमरी कार्ड्स, ज्याच्यामध्ये लग्नाचा डाटा होता, दोन लग्नाचा डाटा होता फोटोग्राफरचा, तो डाटासुद्धा त्यांचा गेला, कारण की त्या मेमरी कार्डमध्येच डाटा होता. तसेच ते कॅमेरासुद्धा हिसकत होते, पण ते हा साईडला पळून गेल्यामुळे त्यांचा कॅमेरा वाचला. तर अशी ही एकंदरीत घटना घडलेली आहे आणि ही घटना पुन्हा होऊ नये याचा ह्या गोष्टीचा आम्ही हे करत आहे. आम्ही तसं रीतसर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलेली आहे. पोलिसांना ठोसरे सरांनी आम्हाला योग्य ती मदत देण्याचे पण सांगितलेलं आहे. त्यांनी गाडी देऊन प घटनास्थळी जाऊन पंचनामासुद्धा ते करण्यासाठी तिथे गेलेले आहेत. आणि त्या निषेधार्थ अशी घटना पुन्हा पुन्हा होऊ नये त्या निषेधार्थ आम्ही सर्व फोटोग्राफरनी उद्या वरुड आमची आपली आपली दुकानं बंद ठेवण्याचा एक हे केलेलं आहे की उद्याचा दिवस निषेध म्हणून आम्ही आपली आपली दुकाने बंद ठेवणार आहे.
आपल्यासोबत फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष, नवीन अध्यक्ष आपल्यासोबत आहे. नेमकं तुम्ही काय आवाहन करणार आहे सगळ्या फोटोग्राफरना?
फोटोग्राफर आहेत आम्ही आणि दोन पैसे कमवण्यासाठी आम्ही थोडं बाहेर ठिकाणी जात असतो आणि अशा प्रकारच्या घटना जर झाल्या तर आमचे कॅमेरे लाखो रुपयाचे कॅमेरे असतात, इक्विपमेंट खूप महागडे असतात आमचे, आणि असं जर झालं तर याला जबाबदार कोण? तर अशा घटना घडू नये पुन्हा पुन्हा. त्यामुळे आम्ही हेच म्हणत आहे की थोडं आम्हाला पण इथल्या इथले जे पोलीस स्टेशन आहे यांनी थोडी मदत करावी, आरोपींना लवकरात लवकर पकडण्यात यावं आणि आम्हाला थोडं सहकार्य करावं.
नुकताच ज्या फोटोग्राफर हल्ला झाला ते फोटोग्राफरसुद्धा आपल्यासोबत आहे. नेमकं काय झालं सर, विषय म्हणजे काय विषय झाला?
तर मी शूटला गव्हाणकुंडला गेलो होतो क्लायंटला घेऊन. तर तिथे चार पाच दारुडे आलेत आणि त्यांनी आम्हाला तिथे बोलवलं, काय करत आहे काय नाही, तुम्ही इथे काय करताय काय. आम्ही तिथे गेल्यानंतर म्हणजे दोन मुलांना तिथे पाठवलं की काय करत आहे बघा, तर त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि मी तिथे गेल्यानंतर त्यांनी मलासुद्धा मारले आणि पैसे वगैरे हिसकावून घेतले. मेमरी कार्ड वगैरे खिशात होते ते सुद्धा काढून घेतले पूर्ण आणि आम्हाला चाकू वगैरे दाखवून आमच्यावर हमला केला झाला, असा मारण्यात आले.
या संदर्भात अ, पोलीस स्टेशनला का रिपोर्ट वगैरे केला का?
हो, रिपोर्ट दिलेला आहे. आम्ही चेक तिथे चेक पण करून आलेलो आहे, पण तिथे असं काहीच मिळालं नाही. आसपासचे गाव वगैरे पण पाहिले, पण आम्हाला त्यांचा काही पत्ता मिळाला नाही.
खरंच झालेला जो पोली फो फोटोग्राफरवर झालेला हल्ला हा भ्याड हल्ला आहे. हा असे हल्ले होणं होऊ नये याकरता पोलीस प्रशासनसुद्धा सहकार्य करावी विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.